एक नवीन अनुभव होता लोकसभेमध्ये बसण्याचा आणि त्या ठिकाणी अनेक मोठ्या लोकांचं संवाद साधण्याची संधी मिळाली. सुप्रियाताईंनी अनेक पक्षाच्या वरिष्ठ नेते मंडळींची, आमच्या महाराष्ट्रातल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदारांच्या ओळखी करून दिल्या. विचार ऐकता आले मोठ्या मोठ्या अनुभवी खासदारांचे. एक तर खासदार आम्हाला तृणमूल काँग्रेसचे असे भेटले की ज्यांनी पाच वेळा आमदारकी आणि पाच वेळा लोकसभा निवडून आले. त्यांना तिथं गुगल अंकल असं बोललं जातं की लोकसभा अख्खी पाठ आहे, कोण उमेदवार, म्हणजे मी कुठनं निवडून आले आणि मला कोणी विरोध केले आणि मी कसा निवडून आलो, इथपर्यंत अभ्यास असलेली माणसं आणि लोकसभेच्या कामकाजाचं सुद्धा मिनिट टू मिनिट माहीत असलेली लोकं अशी पाहायला मिळाली. वक्तृत्व पाहायला मिळाले, मग त्यांची मांडण्याचं कौशल्य पाहायला मिळालं. एक नवीन अनुभव होता, चांगला होता, बरंच काही शिकता येणार आहे आणि अशा मोठ्या माणसांकडून एक अनुभव घेता येईल आणि लोकसभा मतदारसंघातील प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करता येईल.
वारी आता येते पंढरपूरची आणि त्या संदर्भात पवार साहेबांच्या समेत तुम्ही राहुल गांधींची तुमची भेट झाली, त्या भेटीमध्ये काय चर्चा झाली राहुल गांधींच्या बरोबर, नेमकं काय त्या भेटीमध्ये तुमची चर्चा झाली?
पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी, प्रणितताई, बाळ्यामामा म्हेत्रे आणि संजय दीना पाटील आम्ही राहुल गांधींना भेटलो. साहेबांनी वारीचं महत्त्व राहुल गांधींना पटवून सांगितलं आणि परंपरा सांगितली आणि आम्ही सर्वांनी त्यांना साहेबांच्या नेतृत्वाखाली विनंती केली की शक्य असेल तर तुम्ही ह्या वारीला भेट द्यावी. तर त्यांनी ते बघून कळवतो सांगितले, कारण का त्यांच्या पूर्वीचं काहीतरी शेड्यूल ठरलेलं आहे, शक्य झालं तर नक्कीच येतो असं त्यांनी सांगितलेलं आहे.
या संदर्भातच आज जे माढ्याचे माजी खासदार आहेत रणजित निंबाळकर, त्यांनी राहुल गांधींच्या वारीत येण्याला त्या ठिकाणी विरोध केला आहे, भाजप त्याला विरोध करेल, आत्ता त्या ठिकाणी राजकारणासाठी वारी आठवते का, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं.
कसं आहे, वारीत अनेक लोक आलेले आहेत. माझं तर मत वेगळं असं आहे की वारी ही सर्व जाती धर्मांची आहे आणि पांडुरंगाला सगळेच येतात. राहुल गांधी आले म्हणून एवढं त्यात राजकारण आणण्याची गरज नाही. ह्याच्यापूर्वी अनेक पक्षाचे लोक आलेले आहेत. उलट तर माझं तर मत आहे एन डी ए असो किंवा इंडियाचे इतर राज्यातली नेते मंडळी असो, यांनी आलं पाहिजे, आपली महाराष्ट्राची परंपरा बघितली पाहिजे आणि आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि उगाच असं टीका करणं आणि जळफळाट करणं याचा अर्थ नाही आहे. उलट आपली परंपरा ही देशाला, जगाला कशी सांगता येईल आणि दाखवता येईल याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. उलट आपल्या ह्या गोष्टीचं मार्केटिंग केलं पाहिजे. तिथं उलट आपण आपलं निगेटिव्ह मार्केटिंग चालू आहे, चुकीची पद्धत आहे. येणाऱ्या अतिथीचं आपण स्वागतच केलं पाहिजे, मग त्यात भेदभाव केला नाही पाहिजे. पांडुरंगाने कधी भेदभाव केला नाही, जेवढे संत होऊन गेले त्यांनी कधी भेदभाव केला नाही.
या लोकांनी भेदभाव करणं म्हणजे यांची विचारसरणी काय आहे ते या माध्यमातून दिसून येते.
लोकसभेला एक तुमचं एकच वाक्य तुमचं गाजलं होतं की पार्सल, पुन्हा माळशिरसमधून त्या ठिकाणी राम सातपुतेंनी मेळावा घेतला आणि माझा शेवट काही जरी झालं तरी मी माळशिरसमध्येच थांबणार आहे असं वक्तव्य केलेलं आहे. काय सांगाल, तीन महिन्यानंतर विधानसभेचा शड्डू त्या ठिकाणी ठोकणार आहे सगळं.
सोलापूरकरांनी तो विषय माझ्यासाठी संपवलेला आहे, त्यामुळं मी त्याच्यावर काय जास्त बोलू इच्छित नाही. माळशिरसची जनता अत्यंत हुशार आहे, योग्य वेळेस योग्य निर्णय घेईल.
लोकसभेला भैया आणि परत माढा विधानसभेला पुन्हा बाबा अशी चर्चा त्या ठिकाणी सुरू होती. माढ्याच्या विधानसभेची फाईट पुन्हा एकदा रंगणार आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या काही विधानसभा लढवायच्या आहेत त्या बाबतीत महाविकास आघाडीची बैठक होईल. पवारसाहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे नेते मंडळी नाना पटोले साहेब असतील आणि इतर हे सगळे बसून आधी जागा वाटप होईल, कोणाला कुठली जागा सोडायची. आणि जागा सुटल्यानंतर आदरणीय पवारसाहेब जे राष्ट्रवादीच्या जागा आहेत सोलापूर जिल्ह्यातल्या, ते आदरणीय पवारसाहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब ठरवतील कुणाला कुठनं उमेदवारी द्यायची. आणि ज्या काही जागा सुटतील राष्ट्रवादीला सोलापूर जिल्ह्यातल्या, जशा लोकसभेची फाईट झाली तशाच सगळ्या जागांच्या फाईट होतील आणि सगळे सगळे आमदार, जो एकोणीसशे नव्याण्णव साली दहा आमदार होते, सगळ्यात जास्त आमदार हे सोलापूर जिल्ह्यातून राष्ट्रवादीचे होते, ती परिस्थिती आम्हाला निर्माण करायची आणि पवारसाहेबांच्या आणि विजयदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली इथले आमदार निवडून आणण्यासाठी सगळे कार्यकर्ते रात्रंदिवस एक करू आम्ही.